मित्रांनो, दोन दिवसापासून आम्ही मेळघाटमध्ये आहोत आणि मेळघाटचं लोकजीवन पाहिलं, मेळघाटचं वातावरण पाहिलं. मेळघाट हा पूर्वीचा मेळघाट खरंच राहिलेला नाही, कारण बऱ्यापैकी शासन इथपर्यंत पोहोचलेलं आहे. परंतु तरीही बारावीपर्यंत ज्या मुली शिकतात त्यानंतर त्यांना पुढील शिक्षण घेण्याची खूप इच्छा असते, परंतु वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर किंवा कधी तीस ते चाळीस किलोमीटरपर्यंत सिनियर कॉलेज नसल्यामुळे येथे मुली शिकत नाहीत असं आम्हाला जाणवलं. मुलींना आम्ही विचारलं की तुम्हाला शिकण्याची पुढे इच्छा नाही का, तर मुली म्हटल्या आम्ही बारावीपर्यंत जर शिकलो तर पुढे पण शिकायची इच्छा आहे, परंतु आम्हाला शिकण्याची तशी सोय नाही. त्यानंतर काही गावामध्ये म्हणजे जे खडीमल गाव आहे, जे तुम्ही पाठीमागे पाहता, या खडीमल गावामध्ये उन्हाळ्यात चार महिने पाणी नसते. असे अनेक गावं आहेत, परंतु तरीही येथे कुपोषणाचं प्रमाण हा हे कमी झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याच अंशी मेळघाटमध्ये खडीकरण का होईना पण रोड झालेले आहेत. आम्ही चार वर्षापूर्वी इथे आलो होतो तर असे रोड नव्हते. त्या मानाने मेळघाटमध्ये चांगल्या पद्धतीचे रोडसुद्धा पाहायला मिळतात. एकंदरीतच काय तर मेळघाट बदलू पाहते, बदलते असं म्हणायला काही हरकत नाही.